माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कुंकवाचा करंडा करायला शिकणार आहोत. त्यासाठी लागणारे मोती जे आहे पांढरे आणि लाल घेतलेले आहे आणि हे 5 नंबरचे आहे. त्यानंतर कात्री घेतलेली आहे, टुंगूस धागा घेतला आहे, हा टुंगूस धागा 40 नंबरचा आहे आणि सुई घेतलेली आहे, सुई ही 7 नंबरची आहे आणि या सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी इथे गाठ बांधून घेतलेली आहे. तर आपली सुरुवात जी आहे इथून खालूनच होणार आहे आणि Step by step आपण पुढे जाणार आहोत. पहिले 4 मोती घेतलेले आपण, पांढरे 4, आणि या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आणखीन एक राऊंड याला आपण, जेणेकरून ते जे दोरा आहे दोरा निघणार नाही. त्यानंतर आता इथे आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. त्यानंतर 3 पांढरे मोती घेतलेले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आणि याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे आता आपण परत 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढू आणि आता इथे आपण पुन्हा 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत एकदा या मोत्यातून दोरा काढला आहे, याही मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि इथे आता आपण परत 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि इथे आता 3 लाल मोती घेणार आहोत. 3 लाल मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण 2 लाल मोती घेणार आहोत. 2 लाल मोती घेतले, या लाल मोत्यातून दोरा काढला पुढच्या मोत्यातून, त्याच्या पुढच्या मोत्यातून. त्यानंतर आता इथे आपण पुन्हा 2 लाल मोती घेणार आहोत. 2 लाल मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत, याही मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे 3 लाल मोती घेणार आहोत. 3 लाल मोती घेतले, या 2 मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत लाल मोत्यातून. आणि आता इथे 2 लाल मोती घेणार आहोत. 2 लाल मोती घेतलेले आहे, या मोत्यातून, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर दोन लाल मोती घ्यायचे. 2 लाल मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा आपण वरती काढून घ्यायचा आहे आणि या मोत्यातूनही दोरा आपण काढून घ्यायचा आहे. आणि इथे परत आपण 3 लाल मोती घेणार आहोत. या लाल मोत्यातून आणि पुढच्या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. आता जे आहे हे जसे 2 तयार केले होते आपण, 1 आणि 2, तसेच आता अजून हे जे घेतलेले ते आणि 1, जसं हे आणि हे, हे आता तुम्ही तयार करून घ्या. इथपर्यंत तयार करा, नंतर पुढचं पाहू. अशा रीतीने आपण आता हे जे आहे इथपर्यंत काम पूर्ण केलेलं आहे. आता इथे पुढे पांढरा मोती घ्यायचे, 3 पांढरे मोती घेऊ. दोरा जो आहे या मोत्यातून काढलेला आहे, 3 पांढरे मोती घेतलेले आहे. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून पहिले या पांढऱ्या मोत्यातून, या मोत्यातून आणि याही मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आता आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे, याही मोत्यातून दोरा काढायचा आहे.
त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता या मोत्यातून दोरा काढून घेतला. आणि आता आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले या मोत्यातून आणि या आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर इथे परत आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा वरच्या दिशेने काढून घ्यायचा आहे. आणि इथे आता आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता या दोरा इथून काढला आहे, या मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि इथे परत आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर आता आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेणार आहोत, घेतलेले आहेत. या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. याही मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घेणार. आणि आता इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या पहिले हे दोन्ही मोत्यातून दोरा काढून घेतला आपण. आणि आता इथे एक पांढरा, एक लाल, एक पांढरा, तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा वरती काढायचा, याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे तीन लाल मोती घेणार आहोत. तीन लाल मोती घेतलेले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा वरती काढला, याही मोत्यातून दोरा काढू, या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि आता आपल्याला दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आहे.
आतमध्ये दोरा ओवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. अशा रीतीने आपला हा कुंकवाचा करंडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.